चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज खूप दिवसानं मी व्हिडिओ बनवते रेसिपीचा. इथं मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि जिरे मोहरीची फोडणी करून घेतली. त्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकून हळद टाकलेली आहे. आणि इकडे मी करडीची भाजी घेतलेली आहे स्वच्छ धुवून चिरून. आता ही सगळी करडीची भाजी यामध्ये टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर मग सगळी भाजी मिक्स करून घेतलेली आहे. त्यामध्ये मुगाची डाळ टरफाला सगट ही टाकून घेतली, भिजू घातली होती. आता ही पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर इथं मीठ टाकून घ्यायचं. भाजी टाकताना खूप जास्त दिसती, पण नंतर शिजल्यावर कमी होती. मीठ थोडंसं कमीच वापरायचं आहे. आता हे मी मिक्स करून झाकण ठेवते आणि 5 मिनिट शिजून घेते. चला तर मग बघूया. हे बघा, अशी भाजी आपली शिजून होत आलेली आहे. अजून शिजली नाही आहे. परत एकदा झाकण ठेवून शिजून घ्यायची. चला तर मग आपली भाजी तयार झालेली आहे. आणि ही बघा करडीची अशी पौष्टिक हिरवीगार भाजी शेतातली. तुम्ही या पद्धतीनं करून बघा. यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण टाकतात, पण मी नाही टाकलेला आहे. हे बघा, खूप छान खूप मस्त ही करडीची भाजी तयार झाली. चला तर मग सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ.